आंबाडीची भाजी स्वच्छ धुवून उकडायला ठेवलेली आहे. नंतर कांदा आणि लसण मी कापून घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट आणि मी तेल कढईत टाकलेलं आहे. नंतर मोहरी, जिरे टाकत आहे. असे तडक लसण टाकत आहे. लसण टाकले झाल्याच्यानंतर कांदा टाकून घ्यायचा, परत छान असा लालसर परतून घ्यायचा आणि कांद्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. कांदा लवकर भाजतो. याला छान परतून लालसर होऊ द्यायचं. नंतर भाजी पिळून घ्यायची. तर हळद, चटणी, आंबाड्याची भाजी पिळून घेतलेली टाक फोडणी टाकून द्यायची आणि परतून छान असं परतून घ्यायचं. नंतर शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि छान परतून घ्यायचं. आपली भाजी तयार.